नमस्कार मित्रांनो, मी तुमचा फायनान्शियल मित्र प्रमोद या आठवड्याचं ठळक गोष्टी घेऊन येत आहे. या आठवड्यातील ठळक गोष्टी म्हणजे डोनाल्ड ट्रम्प यांनी घेतल घेतलेली शपथ, राष्ट्रपतीपदाची शपथ आणि त्यानंतर केलेल्या विविध घोषणा आणि त्याचा जगावर होणारा होणारा परिणाम. त्यापैकी शेअर मार्केटच्या दृष्टिकोनातून दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. त्यांची पहिली घोषणा आहे ड्रिल बेबी ड्रिल, म्हणजे अमेरिकेतच तेलाचं उत्खनन करणे आणि अमेरिका तेलाला जगाला तेलाचं उत्पादन पुरवणारा देश बनवणे. म्हणजे जे काही सध्याचं सौदी अरेबिया किंवा आखाती देश ज्याला आपण म्हणतो ते जे तेल सप्लाय करतात किंवा रशिया हे जे तेल सप्लाय करतं त्याचा डॉमिनन्स त्यांना कमी करायचा आहे. हा एनर्जी सेक्टरमधला विषय आहे. दुसरी त्यांची घोषणा आहे की America first, make in Americ America किंवा let's make America great again. याचा सरळ सरळ अर्थ आहे की ते परकीय गुंतवणुकीला जास्त थारा देणार नाही, आपलेच प्रॉडक्ट सगळीकडे खपवणारावर भर देणार आहेत, एक्सपोर्टवर भर देणार आहेत आणि इम्पोर्टवर ते टॅक्सेस लावणार आहेत. ही फ्री इकॉनॉमीसाठी चांगली गोष्ट नाही, फ्री इकॉनॉमीसाठी ही चांगली बातमी नाही. त्यांची जी ड्रिल बेबी ड्रिल ही जी तेलासंबंधीची घोषणा आहे त्या तेलासंबंधीची घोषणा म्हणजे आखाती देशांसाठी ही एक धोक्याचीच घंटी आहे असं म्हणावं लागेल. आणि एनर्जी सिक्युरिटीचं जे बॅलन्स आहे ते देखील थोडंसं शिफ्ट होण्याच्या दृष्टीने आहे. टॅक्सेशन आणि डॉलरची किंमत अजिबात पडू न देणे आणि अत्यंत आक्रमकपणे समोरच्याच्या मनावर आधी त्याला कमजोर करून त्याला डिस्टर्ब करून मग निगोशिएशन्सला बसणे हे ट्रम्प साहेबांचं एकंदर वैशिष्ट्य दिसतं. ते एक पक्के बिझनेसमॅन आहेत आणि यामुळे काय होणार आहे की अमेरिका जो आजपर्यंत मेरिटोक्रसीचा देश समजला जातो की जो सगळीकडनं देशा जगभरातलं टॅलेंट तिथं येतं, ते टॅलेंट आता मर्यादित होणार आहे. ते त्यांनी टॅलेंट थोडंसं लिमिटेड करणार आहेत, व्हिसाचे नियम कडक करणार आहेत, बाय बर्थ जे काय अमेरिकन सिटन सिटिझनशिप मिळणार आहे ती देखील ते थांबवणार आहेत. या सगळ्या गोष्टींचा जरी घोषणा केलेल्या आहेत त्याला अमेरिकन तिथल्या कोर्टाच्या कसोटीवर उतरावा लागणार आहे. आणि अशी आजचीच बातमी आहे की बाय बर्थ सिटिझनशिप हे त्यांनी कोर्टात चॅलेंज झालेले आहे आणि त्याला स्थगिती देखील आलेली आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट घोषणा येऊ घातलेली गोष्ट येऊ घातलेली आहे ती म्हणजे येणारं केंद्र सरकारचं बजेट. या बजेटमध्ये कोणत्या सेक्टरला बूस्ट मिळते, टॅक्सेशनला काय वाव मिळते, मध्यम वर्गाकडे जो अत्यंत टॅक्सेसने भरडला गेलेला आहे आणि श्रीमंत वर्ग जवळपास पंचेचाळीस टक्के टॅक्सेस, बावन्न टक्के टॅक्सेसपर्यंत ते भरत आहे, यांना काय रिलीफ मिळतो, कंपन्यांना काय रिलीफ मिळतो, जे आजकालचं राजकारण आहे सगळं फुकट द्यायचं, त्याचं फंडिंग ते कसं करतात, हे सगळं पाहण्याचा विषय आहे. याच्यावरच पुढील गोष्टी अवलंबून आहे. एक साधा सोपा नियम आहे अर्थशास्त्राचा की जोपर्यंत मार्केटमध्ये पैसा खेळता राहणार नाही तोपर्यंत मार्केटमध्ये चलापय चलावचल होणार नाही आणि चलावचल होणार नाही तर प्रॉडक्ट सायकल निर्माण होणार नाही, sales buyer cycle buyer market निर्माण होणार नाही आणि बायर मार्केट जर का निर्माण झाली नाही तर कारखाने चालणार नाही. हे सगळे एकमेकाशी परस्परावलंबी गोष्टी आहेत. शेअर मार्केटचा जर का विचार केला तर शेअर मार्केट रेंज बाउंडच होता, थोडंसं पडतं आहे, थोडंसं पुन्हा सावरतं आहे, पुन्हा पडत आहे. अत्यंत दोलायमान पेंडुलमसारखी स्थिती आहे किंवा झोक्यासारखी स्थिती आहे. काहीच पिक्चर क्लिअर होत नाही आहे. बऱ्याचशा गोष्टी आता बजेटनंतरच क्लिअर होईल आणि या अमेरिकन डॉलरचा जो काय व्यवहार आहे किंवा ट्रम्प साहेबांचा जो काय व्यवहार आहे त्याच्यानुसारच क्लिअर होणार आहे. त्यांच्या आणण्याने एक गोष्ट मात्र नोंद घेण्यासारखी झालेली आहे, ती म्हणजे इस्रायल आणि हमासचा युद्धविराम लागू झालेला आहे. तसंच युक्रेनचं वार युद्ध रशियाने थांबवावं किंवा नाटो देशांनी युक्रेनमध्ये हस्तक्षेप कमी करावा हे देखील त्यांनी लक्ष घातलेलं आहे. याच्यात देखील हे युद्ध जर का थांबलं तर जे काही शस्त्रास्त्र उत्पादन करणारे कंपन्या आहेत किंवा शस्त्रास्त्राचा व्यापार करणारे देश आहेत, ज्याच्यात स्वतः अमेरिका सामील आहे, त्यांना देखील त्याचा फरक पडणार आहे, परिणाम होणार आहे. तरी बघूया. दुसरी लक्षणीय घटना म्हणजे त्यांनी जो डब्ल्यू एच ओमधनं माघार घेतलेली आहे, वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनमधनं अमेरिकेने माघार घेतलेली आहे, तसं पॅरिस क्लायमेट करारमधनं माघार घेतलेली आहे. हे जरी रिग्रेसिव्ह स्टेप्स असले तरी याचा परिणाम व्हायला थोडासा वेळ लागेल. त्यांची एकंदर कामकाजाची शैली पाहता, एकंदर कामकाजाचं हे पाहता थोडंसं भारताच्या दृष्टीने ते आजपर्यंत फेवरेबल होते. रिपब्लिकन पार्टी भारताच्या दृष्टीने अमेरिकेतली फे रिपब्लिकन पार्टी फेवरेबल असते, कारण की प्रो इस्रायल पार्टी आहे, प्रो आपले बरेचसे जे काही विषय आहेत जसं काश्मीर झालं वगैरे त्यांच्यासाठी ते प्रो विषय असतात. केंद्र सरकारचे सध्याचं नेतृत्व तर त्यांच्याशी मागच्या टर्ममध्ये तरी चांगले संबंध होते. बघूया आता या टर्ममध्ये काय होतं. शेअर मार्केटच्या दृष्टीने सध्या तरी वेट अँड वॉचच आहे.
जोपर्यंत सगळं पिक्चर क्लिअर होत नाही तोपर्यंत आपणास काही निर्णय ड्रास्टिकली घेता येणार नाही. फक्त प्रत्येक फॉलमध्ये चांगले स्टॉक्स अक्युमुलेट करायला हरकत नाही. क्वार्टर थ्रीचे रिझल्ट्स येतील, ते पण फारसे चांगले नाही आहेत असं एकंदर इंडिकेशन्स आहेत. त्यामुळे भविष्य येणाऱ्या भविष्यामध्ये मार्केट काही फार मोठी उसळी मारेल अशी काही परिस्थिती दिसत नाहीत. तेव्हा अत्यंत सावधपणे आणि आपल्या आर्थिक सल्लागाराचा सल्ला घेऊनच गुंतवणूक करणे श्रेष्ठ राहील किंवा दीर्घ मुदतीसाठी गुंतवणूक करणं चांगल्या स्टॉक्समध्ये श्रेष्ठ राहील. हा आपलं अनालिसिस आपल्याला कसं वाटलं मला जरूर सांगा, आपल्या मित्रांना शेअर करा. आणि हे मी जे काही करत आहे ते प्युअर माहिती आणि शैक्षणिक पर्पजसाठी करत आहे. मी कोणताही स्टॉक प्रपोज करत नाही किंवा कोणत्याही स्टॉक्सला प्रमोट करत नाहीत. तरी देखील आपल्याला काय हवं आहे हे मला सांगत जा, कॉमेंट्समध्ये लिहित जा. Have a happy weekend आणि हॅपी गणराज्य दिवस जो उद्या आहे. भारतीय गणराज्य चिरावो हो हो. धन्यवाद.